किंवा तुम्ही मगाशी जे म्हणालात की मी एक्साईजमधनं बोलतोय किंवा सांताक्रूज विमानतळावरनं बोलतोय, EDच्या ऑफिसमधनं बोलतोय, नार्कोटिक्समधनं बोलतोय. अरे तुम्ही त्यांच्या दृष्टीने मच्छर असता खरोखर जे डिपार्टमेंट आहेत ते. तुम्ही आम्ही सामान्य जे सायबरमध्ये जे अडकतायत ना ते अतिशय सर्वसामान्य माणसं आहेत आणि ती लोकं कधीच ह्या नार्कोटिक्स वगैरे कस्टमच्या रडारवर नसतात. त्यांच्या रडारवर वेगळी लोकं असतात आणि आपण मात्र घाबरतो ना, आपण स्वतःला काय मिलेनियर समजतो, करोडपती समजतो काय, आणि आपण घाबरायला लागतो. जे काही तुम्ही केलंच नाही आहे तर घाबरता कशाला?
एक जी सुरुवातीची सांगितलं की एकतर पॅनिक सिच्युएशन कुठल्याही प्रकारे न क्रिएट होऊ देणं, जरी ती पॅनिक असली तरी ती शांतपणे हाताळणं. दुसरा जो आहे की जे काही मेसेजेस सांगतायत ती केअरफुली ऐकणं, शांत चित्ताने ऐकणं, ह्या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या.
मेसेज एकदा नाही वाचायचा, 10 वेळेला वाचायचा. बरोबर 8व्या 9व्या वेळेला तुम्हाला त्याच्यातलं ट्रिक सापडते, कारण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये ऑफिशियल लँग्वेज असते.
आणि google पे आता सध्या म्हणजे खूप अगदी एंटरप्रिनर्स जे आहेत, नवीन एंटरप्रिनर्स, महिला, हे google पे सर्रास वापरलं जातं. त्याला कोडिंग नाही आहे किंवा कोड वापरायची गरज पडत नाही. अशा गुगल पेचे जे frauds आहेत ते पण खूप मोठ्या प्रमाणावर होतात.
कालच माझा व्हिडिओ आहे, माझं सोशल मीडियावर पेज आहे, तुम्ही जरूर बघा. कालच मी अपलोड केलं आहे की आता दुकानदारांना सुद्धा लुटण्याचे प्रकार चालू झालेत QR कोडवरनं. करतात काय तेही सांगून ठेवतो, म्हणजे तुम्ही तुमच्यापैकी कोणी दुकानदार असतील तर ते जरूर लक्षात ठेवा. हे भामटे दोघंजणं जोडीने येतात तुमच्या दुकानात आणि हे दुकानदार कुठले गाठतात, हे मॉलवाले नाही गाठत, सर्वसामान्य दुकानदार गाठतात, जिथं साधारण महिना दिवसाला एक 7-8 हजारचा गल्ला आहे. आणि तिथं दुकानात एक जण आलेला त्या दुकानदाराला बोलण्यात गुंतवतो की मला ते दाखवा, मला हे दाखवा, तो दाखवायला जातो. इकडं हा काय करतो दुसरा जोडीदार, त्याच्या स्वतःच्या बँक अकाउंटचा QR कोडचं स्टिकर त्याच्या खिशात तयार असतं. मालक तिकडं पाठ फिरली की तो ते स्टिकर त्याच्या दुकानदाराच्या त्या पेवर लावतो, चिकटवतो
हो,
आणि तो माल काय घेत नाहीत, खरेदी वगैरे नाही, ठीक आहे बघतो नंतर येतो म्हणून निघून जातात. आता होतं कसं बघा, स्कॅन केलं तर पैसे कोणाला जाणार आहेत?
स्कॅन केलं तर तिकडे
भामट्याकडं. दुकानदाराला फक्त स्पीकर जरी लावला असेल, दुकानदाराला काय आवाज जातो?
गेल्याच,
100 रुपये मिळाले, धन्यवाद, बच्चन सांगतात तुम्हाला, देवी और सज्जनो PM करो वगैरे वगैरे. दुकानदार पण आनंदात पैसे मिळाल्याचं, भामटा आयतं पैसे कमवतोय. रात्री जेव्हा हिशोब घ्यायला बसतो दुकानदार, तेव्हा त्याला कळतं की आवाज तर ऐकले होते पण तेवढे पैशाची एंट्री नाहीच आहे, कारण ते पैसे तिकडे गेलेले.
अकाउंट वेगळं आहे.
तर ह्याच्या वेळेला दोघांनी सावधगिरी बाळगायची आहे, दुकानदारांनी पण, की त्याच्या खात्याचा बँकेचा SMS यावा लागतो, ते बघण्याची वेळच नसते, तुमच्याकडे सवड नसते, तर बँकेचा SMS check करा, त्याच्याशिवाय त्याला दुकानातनं उतरू देऊ नका.
अगदी हो.
एक दुसरं, कस्टमरनी जाहिरात काळजी ही घ्यायची स्कॅन करताना की स्कॅन करून झाल्यावर QR code, त्याच्या खाली नाव येतं होल्डरचं, तर ते नाव ते बारीक अक्षरात असतं आणि खाली अमाऊंट असते. तर तुम्ही बारीक अक्षरातली ती नाव वाचा, दुकानदाराला विचारा, कन्फर्म करा की बाबा आकाश एंटरप्राइजेस तूच आहे का?
आणि कन्फर्म करा.
मग तो म्हणेल हो, मग पे करा. तो म्हणाला नाही आहे, इमिजिएट थांबवा पेमेंट. त्याचे आणि तुमचेही पैसे चुकीच्या माणसांकडे जाण्याचं थांबेल. किती सोपी ट्रिक आहे.
बिलकुल.